श्री स्वामी समर्थ. मी भावना, तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. कशा आहात तुम्ही? कालच्या नवीन व्हिडिओला प्रेम दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. देवाची आंघोळ वगैरे झालेली आहे, अक्षत वगैरे वाहलेले आहे, फुलं वगैरे छानपैकी फुलं वगैरे अर्पण करून देवाला नमस्कार केलेला आहे. बघू शकता सर्व शेतातले फुलं आहेत, खूप छान निघले. त्याच्यानंतर मी तुळशीला पाणी घातले. तुळशीला पाणी घालताना मी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणते. बघू शकता किती छान वाटते वातावरण शेतातलं. सकाळी सकाळी तुळशीला पाणी घालणे, देव देव देवपूजा करणे किती छान वाटते. आणि चिमण्याचा चिवचिवाट खूप सुंदर वाटते शेतातलं वातावरण. बघू शकता मी अशा पद्धतीनं तुळशीची पूजा करते. जमिनीवरचीच तुळस पा किती सुंदर वाटते, किती मोठी झाली, एवढी कुंडीतली नाही. तर मी पार्थिव शिव शिवलिंगाची पूजा केली. डे हा माझा डेलीचा रुटी रुटीन आहे. मी पार्थिव शिवलिंगाची पूजा रोज करते. मी शिवलिंगाला पाणी अर्पण केलं. नंतर चंदन, अक्षत, गुलाल, अबीर असं वाहून, बेलपत्री सर्व वगैरे वाहून पार्थिव शिवलिंगाची पूजा पूर्ण केलेली केली आहे. देवपूजा वगैरे आटपून सर्व काही झालं. श्रेयश स्कूलमध्ये गेला, त्याची टिफिन वगैरे बनवून दिला. मग नंतर मग चहा प्याय आम्हाला चहा प्यायचा होता. म्हटलं चला चहा घेऊ आपण. स्नेहल थोडी लेट उठली होती आणि मग मग बाहेर आम्ही चहा घेतला मस्तपैकी, तेही शेतात कसा बाहेर छान वाटते. ताईंनो, माझे नवीन नवीन व्हिडिओ आहेत, थोडा बोलायला घाबरते तर मला समजून घ्या. चहा वगैरे झाला, मग मी कपडे धुवून काढले. स्नेहल म्हणे मग चल मम्मी काहीतरी बनव. स्नेहलला खायच्या होत्या डाळ चकोल्या. हे बघू शकता मी पीठ गव्हाचे पीठ घेतले, त्याच्यात मीठ टाकले, ते नंतर भिजून घेतलं मी, छानपैकी मळून घेतलं, त्याचा गोळा तयार केला, घट्टसर गोळा तयार केला. मग नंतर लसण वगैरे हे केला, कांदा कापला, सांबार वगैरे चिरला. बघू शकता. कुकरमध्ये तुरीची डाळ लावायची, चांगल्या दोन तीन शिट्ट्या होईपर्यंत डाळ होऊ द्यायची. पोळीचे छोटे छोटे गोळे तयार करायचे, पोळी लाटायची संपूर्ण तेल वगैरे लावून. अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं पोळी लाटायची छानपैकी. मग त्याला तेल लावायचं, ते मग मग असं राऊंड गोल सर राऊंड राऊंड करायचा. राऊंड राऊंड झालं की मग छानपैकी असं चाकून कापून घ्यायचे. बघू शकता असे चाकून कापून घ्यायचे. कापणं झाल्यावर सर्व सर्व कापून घ्यायचे. पहा आपली डाळ डाळ खूप छान शिजली. राईने हटून घ्यायची. नंतर तेल टाकायचं, जिरं टाकायचं, कांदा वगैरे टाकायचा, लसण, टमाटर असलं तर टमाटर, मी टमाटर नाही टाकलं. बघू शकता छानपैकी ब्राउनिश कांदा होईपर्यंत कांदा होऊ द्यायचा. मग त्याच्यातनी तिखट, मीठ, हळद, थोडा सांबार छानपैकी होऊ द्यायचा. थोडा मसाला असेल तर मसाला टाकायचा. मग त्याच्यात वरण सोडून द्यायचं आपण जे बनवलेलं आहे ते. चवीनुसार मीठ टाकायचं. पाहू शकता थोडा सांबार टाकायचा. खूप छान खूप छान लागतात. त्या वरणाला उकळी आली की एक एक सोडवा सोडायच्या. पंधरा दहा मिनिट होऊ द्यायच्या छानपैकी मोठ्या गॅसवर. छानपैकी अशी उकळी येऊ द्यायची. पाच दहा मिनिट थांबायचे. मग बघू शकता किती छान बनल्या डाळ चिकोल्या. तुमच्या इकडे काय म्हणतात कमेंटमध्ये मध्ये कमेंटमेंटमध्ये सांगा. हे बघू शकता, पहा हा मेंबर कोण आहे, याला काय म्हणतात. आमच्या इकडे मुंगूस मुंगूस म्हणतात. रोज येते डेली पोळी खायला. कधी कधी चहाचे भांडे असतात ना, तर चहा प्यायला येते. कशी वाटली रेसिपी? नंतर मग आम्ही दोघी जणींनी डाळ चिकोल्या खाल्ल्या.
खूप छान टेस्ट झाली, तुम्ही पण ट्राय करा. मग नंतर जेवण वगैरे आटपले. मग दुपारी थोडासा आराम केला. मग चला म्हटलं काहीतरी करू आता वेगळं. मग थोडा वेळ थांबलो आम्ही. ऊन बी खूप पडलेलं होतं. हिरवगार वातावरणात मग फोटोशूट केले आम्ही. बघू शकता, काही फोटो काढले, काही व्हिडिओ काढले. कसे वाटले कमेंटमध्ये सांगा ताईंनो. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.